नमस्कार, महा Live च्या या विशेष बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक सुपरफास्ट बातमीपत्र.
बिलोली तालुक्यातील कुंडलवाडी, दौलापूर, कोटग्याळ, माचनूर या गावाला जोडणाऱ्या रस्त्यांची गेल्या अनेक वर्षांपासून दयनीय अवस्था झाली असून सदरील रस्त्यावर पूल नसल्यामुळे सुद्धा नागरिकांना व वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. मात्र प्रशासन निवेदन देऊन सुद्धा दुर्लक्ष करीत असल्याने या परिसरातील ज्येष्ठ नागरिक शामंते यांनी कुंडलवाडी येथे गेल्या तीन ते चार दिवसांपासून आमरण उपोषणास बसले असल्याने आज गुरुवारी तहसीलदार गजानन शिंदे यांनी सदरील उपोषणकर्त्यांच्या मागण्या मार्गी लावण्यासाठी त्यांच्या दालनात सर्व विभाग प्रमुख व ग्रामस्थांची बैठक लावली होती. यामध्ये नागरिकांच्या समस्या व सदरील विभागाचं म्हणणं तहसीलदार शिंदे यांनी ऐकून घेऊन सदरील ग्रामस्थांचे प्रश्न तात्काळ निकाली काढले जावेत असे आदेश दिले. मात्र तहसीलदार यांनी आदेश दिले असल्याने सदरील उपोषण आम्ही मागे घेणार असून जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून आंदोलन केले जाईल असा इशारा या भागातील युवकांनी दिला. याचवेळी तहसीलदार गजानन शिंदे यांच्यासह अनेक विभागाचे अधिकारी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी गणेश पाटील मरखले, कुंडलवाडी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाबाराव पाटील भाले, नागनाथ पाटील माचनूरकर, हनुमंत पाटील कनशेट्टे, सदरील परिसरातील गावचे सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, गावातील नागरिक व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दुसरा मुद्दा
कसं आहे एका ऐकून दिले ना बाबा.
सांगतो आहे का, त्या हुळामध्ये माणसं मरून चालले. तुम्हाला याच्यापेक्षा जर मीटिंग महत्वाचं असेल तर तुम्ही जाऊ शकता साहेब, विनंती आहे तुम्हाला.
बरोबर आहे.
तुम्हाला जर आमचं महत्व नसेल तुम्हाला सांगतो, आल्या
तिथं माणूस मारायला
अहो
आम्ही तर
तयार आहे तरी
मी तसं म्हणत
सभागृहात आले, आमचा अपमान केला तुम्ही. काय अपमान ते बी सांगतो तुम्हाला. आम्ही याचे नोकर नो, आमचे नोकर हे सगळे होय. आम्हाला उभं राहायला लावले, त्याला बसायला लावता.
जागा नाही भाऊ, इथं जागाच नाही.
तुम्हाला सभागृहात घ्यायचं होतं साहेब तुम्ही, विषय ते नाही.
घेतले तुमच्यातले काही सन्मान्य लोकांना मी बसायची जागा दिली.
तुम्ही आम्हाला मनावर घेत नाही, हे विषय आम्हाला उलटू लागलाय.
सगळ्या काय काही लोकांना ब-
विषय ते नाही, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, आमचे होय ते सगळे नोकर, त्याचे नोकर आम्ही नो, तसं राहत नाही
अहो सगळ्यांना मी जेवढ्यांना शक्य आहे तेवढ्यांना बसवलेलं आहे. इथं जागाच कमी आहे.
पुढचा विषय घ्या.
का? सभागृहात घ्यायचं होतं, एवढं मोठं तहसील आहे ना.
चर्चा होणं अपेक्षित आहे आपल्या मुद्द्यावर.
आम्हाला अपेक्षित चार पाचच लोक होते, तुम्ही आले, मी काय करू?
कशाला चार पाच लोक तिकडे येणे समोरचे विषय.
हा मग ठीक आहे, ठीक आहे.
अहो मुंग्या मुंग्यावर माणसं मरायली तिथं हुळा मग
आता घेऊ का पुढचा मुद्दा?
दुसरा मुद्दा, जर का समजा त्या रस्त्यावरनं कॅपॅसिटीपेक्षा जास्त हे वाहतूक होत असेल तर त्याला जबाबदार कोण आहे? आणि दुसरी गोष्ट, माचनूरच्या ग्रामपंचायतांनी तुम्हाला म्हणजे तहसीलदार साहेबांना, माननीय तहसीलदार साहेबांना, पीडब्ल्यू डीला आणि आर टी ओला पण पत्र दिलेलं आहे ह्या संदर्भात की इथनं म्हणजे गैरवाहतूक होते, म्हणजे वाळूची जी तस्करी होते किंवा वाळूचं जे हे होत आहे, ओव्हरलोडिंगचं वाहतूक त्या रस्त्यावरनं होत आहे, जे की ज्यावेळेस टेंडर चालू नाही त्यावेळेस चोरीनं वाहतूक होते. ह्याचं आम्ही तुम्हाला म्हणजे त्यावेळेस तुम्ही होतात माहीत नाही, पण माननीय तहसीलदारला आम्ही दिलंय, माननीय तहसीलदार साहेबांना पत्र दिलंय, त्याची ओशी आमच्याकडे आहे.
मी नव्हतो त्या मी नव्हतो मी नव्हतो त्यावेळेस.
आर टी ओ साहेबांना पत्र दिलंय, त्यांची ओशी आम्हाला आहे. आणि त्याच्यानंतर जर का समजा ह्याची जबाबदारी कोणतरी घ्यायला पाहिजे ना आता, म्हणजे हे म्हणून चालणार आहे का एवढं पुरतं?
आज देऊ का?
हे एवढ्या पुरतं थांबायचं नाहीये, कारण आम्हाला आम्ही भरपूर सहन करतोय. पाच वर्षाची डागडुजी त्याच्याकडे जर असेल, जर त्याची करण्याची कॅपॅसिटी नसेल तर त्याला ब्लॅकलिस्ट करा, त्याला दुसरे मोठे कॉन्ट्रॅक्ट देतायत तुम्ही. आणि जर आम्ही त्याला बोलत असेल, हा
एक मिनिट भैया, मी आता जे बैठकीत सगळी चर्चा झाली त्याचा पूर्ण सार घ्या, पत्र द्या आणि त्याची कॉपी मला द्या, जिल्हाधिकारी महोदयांना द्या. मी याच्या संदर्भात जिल्हाधिकारी महोदयाला बोलतो. कुठलाही कॉन्ट्रॅक्टर असं म्हणू शकत नाही त्याच्याकडे त्याचे पैसे पेंडिंग आहेत. He has to do it.
मी संतोष दिगंबरराव फडसे, माचनूरचा रहिवासी आहे. शंकर शामंते नावाचे सदुसष्ट वर्षाचे वयोवृद्ध आमच्या गावच्या म्हणजे माचनूर ते कुंडलवाडी या रस्त्यासाठी म्हणून जवळपास तीस वर्षापासून लढा देत आहे. त्यावरती एक नाला आहे जो की आता असं म्हणायला हरकत नाही की तो तालुक्यामध्ये प्रसिद्ध झाला आहे. त्याच्या बांधकाम आतापर्यंत कधीच झालेलं नाही आहे आणि जर तो होळ भरलेला असला तर आमचे विद्यार्थी असतील, गावकरी असतील, जर कुंडलवाडीला बाजारासाठी किंवा शाळेसाठी आलेले असतील तर इकडंच राहतात. त्याच्यासाठी म्हणून हे आमरण उपोषण तिसऱ्यांदा ते आमरण आमरण उपोषण करत आहे. तर त्याच्या संदर्भात माननीय तहसीलदार साहेबांनी एक बैठक लावलेली होती, ज्यामध्ये कुंडलवाडी आणि परिसरातील बऱ्याच विषयांना अनुसरून सर्व अधिकाऱ्यांना बोलवण्यात आलेलं होतं. पण त्यातले सगळेच अधिकारी आलेत अशातलं असं झालेलं नाही. काही म्हणजे जसं की पानंद रस्ता आहे किंवा जलजीवनाचे काम आहे, तर त्याच्या संदर्भात जे अधिकारी असतील, अभियंता असतील किंवा वरिष्ठ अधिकारी असतील ते काही उपस्थित नव्हते. पण साधक बाधक चर्चा इथं झालेली आहे आणि बऱ्याच गोष्टींचं आम्ही असं करून देऊ, टाईम बाउंडिंग त्यांनी प्रॉमिस केलेले आहे. तर त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही आमच्या शामंते सरांना, जे की समाजकार्यासाठी म्हणून तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहेत, त्यांना आम्ही विनंती करणार आहोत की त्यांनी उपोषण मागे घ्यावं. पण आज आम्ही तहसीलदार साहेब असतील किंवा इथले प्रशासन असेल त्याच्यावरती विश्वास ठेवून हे उपोषण मागे घेण्यासाठी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. जर हे ज्यांनी प्रॉमिस जे केलेले आहे, जे यांनी प्रशासनानं वचन दिलेलं आहे ते वचन त्यांनी पूर्ण जर केलं नाही तर पुन्हा एकदा आम्ही रस्त्यावर शंभर टक्के येऊ आणि ह्यावेळेस फक्त आमरण उपोषण किंवा सत्याग्रहाचाच मार्ग अवलंबू असं होणार नाही. हे आमच्या पद्धतीनं ती लढाई असेल.
आज जे उपोषण करते आमचे शामंते साहेब कुंडलवाडी ते मासनूर रस्त्यासाठी आणि कोटग्याळजवळील नाल्यासाठी आणि डौर पा पाझर तलावाच्या संदर्भात आणि अजून दुसरे पाच सहा मुद्दे घेऊन जे त्यांनी उपोषणासाठी बसले होते, ते कालच उपोषण करते श्री शामंते साहेबाची भेट घेतलो व तिथल्या दोन्ही तीन गावकऱ्यांची भेट घेऊन मी हे जे विषय आहेत शासन दरबारी मांडून मी माननीय आमदार अंतापूरकर साहेब आणि आमचे नेते खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब त्यांना आम्ही वरचे वरच्या लेवलला कळून आम्ही ती मार्गी लावू असं आश्वासन देऊन ते काल त्यांची भेट घेऊन आलो आणि अजून आज तहसील कार्यालयात आज सगळ्या विभागाची बैठक घेऊन सगळेच अधिकारी संबंधित सगळी त्याची त्या त्या विषयावर चर्चा होऊन आणि ते जे आता चर्चेचा विषय अंतिम विषय कलेक्टर साहेबाकडे पाठवून आणि तहसीलदार साहेब बी हजर होते आणि त्यांनी सर्व सांगून सगळ्याशी चर्चा करून आज आणि उपोषण करते शामंती साहेबाला आम्ही आता भेटायला चाललो आणि उपोषण मागे असं विनंती करून मी उपोषण स्थगित करणार आहोत. जे बी उर्वरित कामं आहेत, त्यांच्या नाल्याचा प्रश्न असो किंवा कोंडलवाडी ते मासनूर शिशी रस्ता असो, अवैध वाहतूक होते म्हणून तिथे शिस्ती शिशी रस्त्याची आवश्यकता आहे, ते कामं आम्ही आणि आमदार साहेबाकडे आणि अशोकराव साहेबाकडे वारंवार पाठपुरावा करून आम्ही ते कामे मार्गी लावू.